नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी सिगार सिगारेट पँट शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी इथे फ्रंट जी साईड होती ती इथे जोडून घेत आहे. डबल शिलाई देऊन मी जोडून घेतलेली आहे. तसंच आता बॅक पार्ट देखील इथे मी शिलाई देऊन जोडून घेणार आहे. डबल शिलाई करून त्यानंतर मी त्याला ओव्हरलॉक देखील केलेला आहे. जादाचा दोरा कापून टाकला, ही बाजू सरळ करून घेतली. त्याच्यावर उलट बाजू फ्रंट ची जी बाजू तयार करून घेतलेली होती ती ठेवली आणि कमरेच्या बाजूने मी इथे साईडने शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. इथे जरा कर्व शेप द्यावा लागतो, मी दि दिलेला आहे. त्याच्यानंतर सरळ मी शिलाई घालत गेली. अगदी साधी सोपी ही पॅन्ट आहे. तसंच जादाचं कापड मी कापून टाकलं. इथे डबल शिलाई करून घेतली. सेम दुसऱ्या साईडने देखील मी अशाच प्रकारे शिलाई घालून घेणार आहे. हा खरं तर पॅन्ट पीस होता, तरी पण मी त्याची सिगारेट पँट ट्राय करूया म्हणून शिवून इथे दाखवत आहे. इथे दुमडण्यासाठी मी जादा कापड सोडलेलं तिरकस, ते मी जादाचं कापड कापून टाकलं. इथे डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला साईड साईडने कट द्यायचा होता, तरी पण मी ती शिलाई उसवली सहा इंच एवढी, कारण दोन इंच मला कापड इथे दुमडायचं आहे. आणि जसं आपण ड्रेसला टॉपला साईड कट देतो त्याचप्रमाणे इथे मी साईड कट ह्याला देणार आहे. इथे धागे अडकत होते ते मी इथे कापून टाकले आणि दुमडून अगदी शिलाई घालायला सुरुवात केलेली आहे. इथे जरा शिलाई लॉक करून घ्यायची, जेणेकरून शिलाई उसवणार नाही. सेम दुसऱ्या साईडने देखील मी तशाच प्रकारे शिलाई लॉक करून घेतली आणि साईडने कट देऊन शिवून घेतला.
अशा प्रकारे कट दिला की पँट पायातून पायाच्या तळव्यातून व्यवस्थित पायात चढतो. जरा हे पाया पँट टाईट असते त्यामुळे, किंवा ही पँट अशी टाईट जेव्हा पाय पँट असते तेव्हा घालताना पायात सॉक्सप्रमाणे प्लॅस्टिकची पिशवी घालावी आणि मग पँट घालावी, म्हणजे कुठेही पँट अडकत नाही. त्याच्यानंतर इथे मी जे खाली दोन्ही भाग दुमडून घेतले, दोन इंच इतकं मी फोल्ड करून दुमडून घेतले दोन्ही भाग. सेम दुसऱ्या पायाचंही तसंच केलं. अशाच प्रकारे दुमडून शिलाई घालून घेतली. इथे आपण शो बटन देखील लावू शकतो. त्याच्यानंतर जी मध्ये शिलाई होती तिथे शिलाई घालण्यास मी इथे सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची आहे. इथे डबल शिलाई नेहमीप्रमाणे देऊन इथे ओव्हरलॉक देखील करून घेणार आहे. ज्यादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे आणि त्यानंतर परत एकदा शिलाई घालून घेते, जेणेकरून कुठेही ही शिलाई निघता कामा नये. शक्यतो पॅन्टीची शिलाई मधोमध निघते तरी त्यामुळे डबल शिलाई घालून मी ओव्हरलॉक देखील इथे करून घेतलेला आहे. आता पाहू शकता आपण की बॅक साईडचा पार्ट जरा जास्त आहे. त्या आता कंबरपट्टी पट्टा आपल्याला तयार करायचा आहे, म्हणून इस्त्री तयार इस्त्री करून मी तो पार्ट तयार करून घेतला पट्टा. त्याच्यानंतर उलट्या बाजूने तो पट्टा ठेवून चार इंच पाच इंचाचा मी इथे सरळ पट्टी काढून घेतलेली होती, ती दुमडून आणि शिलाई मार्जिन सोडून दोन इंच इतकी होणार आहे. एका साईडने आतल्या साईडने मी ती शिलाई करून घेतलेली आहे आणि जादाचं जे कापड होतं ते मी इथे कापलेलं आहे. जरा जास्तच कापड व्हायला लागलं म्हणून आणखी थोडं कापड कापड मी कापून टाकलं आणि इथे शिलाई घालून घेतलेली आहे. आता जिथे कट दिसतो तिथे शिलाई मला घालायची आहे. कापड इथे जोडायचं आहे. परफेक्ट मापाप्रमाणे जर आधी कापड जोडून नंतर गोल शिलाई दिली तरी इथे चालू शकते, परंतु मी तसं केलं नाही. आणि नंतर मी इथे इलास्टिक घेऊन त्याला आधीच शिलाई देऊन घेतलेली आहे आणि सावकाश त्यामध्ये ठेवून ती कंबर पट्टी दुमडून सावकाश अगदी शिलाई द्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे आधी इलास्टिकला शिलाई देऊन नंतर कंबरपट्टी दुमडल्यामुळे इलास्टिक कुठेही परतत नाही. फिनिशिंग देखील या अशा पॅन्टला छान येतं. जरा ही शिलाई घालताना वेळ लागतो कारण इलास्टिक सरक जरा सरकवावं लागतं. आणि अशा प्रकारे ही शिलाई पूर्ण झाल्यानंतर हे पूर्ण पॅन्ट माझी शिवून होणार आहे. इथे मध्ये जिथे जाड कापड आलं तिथे शिलाई घालताना जरा प्रॉब्लेम होतो, अगदी सावकाश शिलाई घालावी लागते. जाड कापड असल्यामुळे ते येईना शिलाई. हळूहळू हातानेच मी मशीन फिरवून त्याला शिलाई केलेली आहे आणि अशा प्रकारे माझी इथे पॅन्ट पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.